कोण त्या दिसत मला त्याला भेटायला घेऊन झाला माझी आसळून जोडून सांगितलं गौरी तुला चुकती तू त्याच्यावर विश्वास ठेवू नको पण आज माझं बार ते जागायला राहिलं नाही गावायला राहिलं नाही हात लढते गोरीन कोरि था किया लगी जा ही एक थातर म्होंधा ऴद्धणी, शाइओ, आपड़ें काल भाधर्छ कर्या थाणी, निय्ट काल भाधर्णीels आलो चाहि खल प्रोच कर्या और हो तुम्ही आज सगळे जण आलात त्याबद्दल खरंच धन्यवाद पण नाही का कालची जी घटना आहे म्हणजे नाही का आता जसं मॅडमने सांगितलं की नाही का पोलिसांना पण सांगितलं होतं आम्ही आम्ही स्वतः गुन्हा दाखल केलाय त्याच्यावर पण तरी पण पोलिसांनी म्हणजे मॅडम बोललत की नाही का पोलिसांनी शोध लावायचा प्रयत्न केलाय पण नाही आम्हाला सगळ्यात गरज सगळ्यात जास्त गरज होती पोलिसांची ज्यावेळेस आम्हाला धमकी भेटली त्यावेळेस आम्ही पोलिसांकडे गेलो कारण की आम्हाला वाटत होतं घरच्यांसोबत आमची ते सुद्धा मदत करतील पण नाही का पोलिसांना आम्ही फक्त पोलिसांजवळ एक मागणी घातली होती त्यांनी जे स्वतः कबूल केलं होतं की त्याचे दोन फोन आहेत त्या फोनमध्ये सगळा डा डाटा आहे जे की प्रूफ म्हणून आमच्या साईडला होतं आम्ही पोलिसांसोबत मागणी घातली की ते दोन फोन जप्त करा पण तरी सुद्धा पोलिसांनी ते दोन फोन जप्त केलेले नाहीत आणि मध्ये आज परत धमकी येऊन तिने स्वतःचा जीव गमावलाय आवडन <laughs> पण मी तुम्हाला सगळं खरं सांगते माझ्या पोरीची काही चूक नव्हती माझी मैत्रीण होती ती आणि आम्ही खूप जागरूक पेरेंट्स होतो आज आम्ही कुठं कमी पडलो नाही पण माझ्या लेकराला आयडी फक्त पाठलाग करून तिची आयडी मागितली इन्स्टाची फक्त तेवढ्या आयडी ला माझी पोरगी बळी पडली एक मैत्री केली माझ्या पोरीने आणि ती मैत्री आज तिला जीवाशी घेऊन गेली आणि जेव्हा तो आरामखोर आंबड मध्ये तिला आडवत होता आणि तिला एकदम खालच्या लेवलची जी थर्ड क्लास लँग्वेज असती ती लँग्वेज त्याने एवढी वापरली जी कि तिच्या आयुष्यात कधी तिला माहित नव्हती बाळांनो कधी कधीच इन्स्टावर मैत्री करू नका ग माझं पिल्लू होत ग सगळ्या मस्त तरी शाळेची आंबड तालुक्याची शहा होती ग माझं नॅशनल लेवल पर्यंत गेलेलो गोल्ड मेडल गेलोय ग या पोरांना बोळी पडू नका रे पोरांनो माय बहिणी येत रे तुम्हाला आज माझं काळीच गेलंय रे माझ्या आईवडील मी मान नवरा उद्वस्त झालोत रे आमच्या घरात फुलता एक, एक वारस गेलाय आणि त्यांना दमाला एवढंच नाही सर मी त्याच्या घरी गेले होते हातपाय पडले त्याच्या आई वडिलांपुढं कि मॅडम आहे माझ्या मैत्रिणी माझ्या माझ्या पोळीने माझी मैत्रीण गेली तिनं चूक केली ना तर तुम्ही समोरून घ्या तुम्ही तुमच्या पोऱ्याला दापा तर त्याची आई एवढ्या खालच्या लँग्वेज मध्ये माझ्या पोरीला बोलली माझ्या पोरीला सहन झालो नाही माझी पोरगी म्हणली मम्मी माझ्या संस्कारावर बोलली आणि तुम्ही सगळेजण माझ्यावर विश्वास ठेवू नका हो तिच्या सगळ्या सरांना विचार माझं लि किती डिसिप्लिनच होत तालुक्यावर जात होतो बाळासाहेब जवळ घ्यायचे माझ्या पिल्याला आणि आज ते राहिले नाही माझ्या लेकराला माहितीये का पोर जेव्हा आपण समजूत काढायला जातो ना तेव्हा त्याचे पॅरेन्स काय म्हणणं माहिती तुमची पोरगी मनोरुग आहे तुमची पोरगी कुठेतरी तिला बाहेरची बात आहे म्हणून आज त्या पोहरावर आळ घेते एक मुलगी पोहरावर आळ घेईल का ग तिची एकदा स्वतः घालून घेईल का गाकरू ती पोरीचा आहे ग पोरीन त्या मोबाईल मध्ये आणि आज मी सांगते थापने सांगते जी गौरी बाहून जी ती कोण गोल भवन या पोरीने एवढ्या धमक्या दिल्या ग माझ्या त्या पोहऱ्यासाठी माझ्या सैमा पोरीला धमक्या दिल्या त्या पोरासाठी त्या त्याच्या प्रेमात होत्या पोरी ना पोरीला ग प्रेमात पडायचं प्रेम नसतं ग वाळा माझ्या जीवला माहिती होत माझ्या जीवला मी सांगत होते माझी जीव म्हणली मम्मी मी खूप नफरत करते मम्मी त्या पोळीच्या पाया पडली गती जाऊन गौरी ने आई वडिलांना म्हणली म्हणे सर तुमच्या पोळीला वाचवा तुमची पोरगी त्याच्या जाळ्यात अडकली त्यांनी माझ्या लेकड्याचं एवढं कौतुक केलं पण आज माझं लेकरू तुमच्यात नाहीये आणि त्या नारा त्याच्या जाळ्यात ला पण त्या आम्हाला तला पा अर्सूल पाठवलं पण शेवटी तिला त्याची भीती वाटली म्हणे मम्मी तो परत येईल तो परत येईल त्याची जामीन मंजूर झाली आणि तो परत आला की मला जोडणार नाही मला माझ्या सासी दिदीला जोडणार नाही म्हणला म्हणून माझ्या बाळाने उडा घेतलं ग पाच मिनिटात केलं ग पाच मिनिटात सोबत शाळेत होत ग माझं पिल्लो पाच मिनिटात तिनं खेळ केला ग सगळा त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्या पोरींना सगळ्या इथे जमा झालेल्या पत्रकारांना एकच विनंती करते माझ्या बाळाला नाही माझ्या बाळाची शेवट ती इच होती कि मम्मी तो आपण मध्ये फिरला नाही पाहिजे तो जिवंत नाही राहिला पाहिजे माझ्या लेकराची एवढी एवढी मान जशी मोडली ना तशी त्याची मान मोडा तशी त्यालायद्याने पाशीची शिक्षा द्या पाशी झाली पाहिजे कारण तुम्ही म्हणता का मागती मी पाशी याच्यामुळं माझ्या नेत्याने पाशी घेतली त्याच्यामुळं त्याला सपोर्ट करणारी त्याची ज्ञान अजून मला नाही माहिती पकडली का नाही म्हणून त्या पोरांनी तिला खूप चेहरलं अगं तुम्हाला माहिती का त्या पागत बोराने तो सायकोय लेकरांना चालू न गेले तिला चिडवायला लावायचा माझे बाळ शारदा नगर मध्ये चाललंय नाही शेवट कधीच चाललं नाही माझं बाळ शेवट माने एक दिवशी बाऊबीजीच्या दिवशी घेऊन गेले तर तो कोण ग तो थोरात रोहित थोरात तो, रो तो दुर्गेश चित्रे तो साई रोहन बसके या पोरांनी तिला शेर काढली या पोऱ्यांनी तिचं नाव घेऊन तिला ना चढलं माझं पिल्लू परत चाललंच नाही ग आंबरच्या रस्त्यावर आता हिमतच नाही गेली ग हिमतच नाही गेली